श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो येत्या तीन पासून नवरात्र सुरू होत आहे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दे। देवीच्या नऊ भिन्न रूपांची पूजा केली जाते नवरात्रीमध्ये भक्त देवी दुर्गाच्या उपासनेसोबतच उपवास आणि पूजा करतात तसं बघायला गेलं तर तुम्ही देवीला प्रामाणिक आणि अंतकरणाने जो काही प्रसाद अर्पण करतो ते देवी स्वीकारत असते परंतु नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ज्याप्रमाणे दुर्गा देवीच्या नऊ रूपांची वेगवेगळ्या प्रकारची पूजा केली जाते त्याचप्रमाणे नवरात्रात प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या नैवेद्य देखील दाखवतात मग नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवीच्या कोणत्या नऊ रूपांची पूजा करायची आहे तसेच नऊ दिवस कोणता प्रसाद देवीला अर्पण करावा कोणती फुले आपण रोज अर्पण करायची आहे कारण की प्रत्येक देवीला वेगवेगळी फुले ही अर्पण केली जातात तसेच नऊ दिवस कोणत्या रंगाची साडी असेल किंवा वस्त्र असेल तर परिधान करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये दे श्री स्वामी समत किंवा ओम महालक्ष्मी नम लिहायला विसरू नका आता नवरात्रीचा पहिला दिवस आहे तीन ऑक्टोबरला या दिवशी घटस्थापना आहे या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे पिवळ्या रंगाची साडी असेल किंवा पिवळ्या रंगाचा ड्रेस असेल तर तो आपण परिधान करावा पहिल्या दिवशी दुर्गा देवीच्या शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते पर्वतराज हिमालयाची मुलगी शैलपुत्रीला गायीचे तूप अर्पण करावे असे केल्याने सर्व रोग आणि देवीकडून निरोगी आयुष्याचे आशीर्वाद प्राप्त होतात ज्यामुळे शरीर निरोगी राहते ज्योतिषशास्त्रात तूप सूर्य आणि गुरुशी संबंधित आहे तूप अर्पण केल्याने या ग्रहांची प्रतिकूलताही कमी होते असे म्हणतात आता पहिल्या दिवशी पहिली माळ आपल्याला शेवंती आणि सोन चाप्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ ही देवीला अर्पण करायची आहे मग अगदी शेवंती किंवा सोन चाप्याचं चा फुल नसेल तर तुम्ही झेंडूच्या फुलांची माळ देखील देवीला अर्पण करू शकता या दिवशी आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचं आहे या दिवशी शैलपुत्रा मातेची पूजा केली जाते त्यामुळे आपण ओम एम ह्रीम क्लीम शैलपुत्रे नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे त्यानंतर नवरात्रीचा दुसरा दिवस आहे या दिवशी चार ऑक्टोबर आहे तर आपल्याला हिरव्या रंगाची साडी असेल किंवा वस्त्र असतील तर ते परिधान करायचे आहे आता या दिवशी माळ कोणती अर्पण करायची तर अनंत मोगरा चमेली किंवा तगर यांसारख्या पांढऱ्या फुलांची माळ ही देवीला अर्पण करायची आहे नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी भगवतीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते देवी ब्रह्मचारिणी या जगाच्या सर्व परिवर्तनांची आणि अविनाशी जगाच्या दृष्ट्यांची जाणकार आहे या दिवशी देवीला साखर अर्पण करणे खूप शुभ मानले जाते हा प्रसाद अर्पण केल्याने कुटुंबात सुख आणि शांती राहते तसेच चिरायू वरदान प्राप्त होते ज्योतिषशास्त्रामध्ये साखर शुक्राशी संबंधित आहे देवीला साखरेचे जेवण अर्पण केल्याने शुक्रग्रहाची प्रतिकूलता कमी होते घरात गोडवा आणि ज्ञानाचा प्रकाशही वाढतो आपण दुसऱ्या दिवशी देवीचा ओम एम ह्रीम क्लीम ब्रह्मचारिणीये नम या मंत्राचा जप करायचा आहे हा जप एकशे आठ वेळा केला तर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळते आपल्याला विजय हा प्राप्त होत असतो नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी भगवती देवीचे तिसरे रूप चंद्रघंटाची पूजा केली जाते तिच्या डोक्यावर तासाच्या घंट्याचा आकाराचा चंद्रकोर आहे या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या वस्तू अर्पण कराव्यात तसेच अर्पण केल्यानंतर ते दान म्हणून द्यावे असे केल्याने मानसिक शांती तसेच परम आनंद प्राप्त होतो ज्योतिषशास्त्रात दुधाचा संबंध चंद्राशी आहे देवीला दूध अर्पण केल्याने चंद्राची शक्ती वाढते मानसिक त्रास कमी होतो आणि जीवनात प्रगती देखील होते नवरात्रीचा तिसरा दिवस पाच ऑक्टोबर या दिवशी आपल्याला करड्या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान करायचे आहे तर या दिवशी फुले कोणती अर्पण करावी तर तिसऱ्या माळेला आपण निळी फुले मग गोकर्णीची किंवा कृष्णकमळ कमार। कृष्णकमळाच्या फुलांची माळ देखील देवीला अर्पण करू शकता किंवा अगदी एक फुल जरी देवीला अर्पण केलं तरी पण चालेल या दिवशी आपण ओम एम ह्रीम क्लीम चंद्रघंटाय नमह या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे त्यानंतर नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गादेवीचे चौथे रूप असलेल्या कृष्मांडा देवीची पूजा केली जाते या दिवशी देवीला मालपुआचा नैवेद्य अर्पण करावा तसेच हा भोग मंदिराला किंवा गरीब तसेच गरजू लोकांना दान करावा असे केल्याने देवी बुद्धीचे वरदान देते निर्णय घेण्याची क्षमताही वाढते मालपुआमध्ये मा अनेक घटक असतात ते अर्पण केल्याने बृहस्पती सूर्य आणि शुक्र यांचे शुभ फळ देखील प्राप्त होतात चौथ्या दिवशी तारीख आहे सहा ऑक्टोबर या दिवशी आपल्याला केशरी रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे तसेच या दिवशी केशरी अथवा भगवी फुले माता लक्ष्मीला अर्पण करावी अबोली तेरडा अशोक किंवा तिळाची फुले तुम्ही देवीला अर्पण करू शकता या दिवशी आपण ओम एम रीम क्लीम कृष्मांडाय नम या मंत्राचा जग एकशे आठ वेळा करायचा आहे त्यानंतर पाचवा दिवस आहे या दिवशी तारीख आहे सात ऑक्टोबर या दिवशी आपल्याला रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे पाचवी माळ ही बेल आणि कुंकुवाची वाहतात नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी भगवतीचे पाचवे रूप स्कंद मातेची विधिवत पूजा केली जाते ब्रह्मस्वरूप सनत कुमाराची आई असल्याने तिला स्कंदमाता म्हटले जाते नवरात्रीच्या पाचव्या दिवशी केळीचं नैवेद्य अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते असे केल्याने करिअरमध्ये वृद्धी होते आणि कुटुंबातील सदस्य आपापल्या क्षेत्रात प्रगती करतात केळी गुरुशी संबंधित देवीला केळी अर्पण केल्याने ज्ञान विकसित होते कौटुंबिक जीवनातील संपत्ती आणि आनंद देखील प्राप्त होतो या दिवशी आपण ओम एम रिं क्लिम स्कंद माताए नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे त्यानंतर सहाव्या दिवशी तारीख आहे आठ ऑक्टोबर या दिवशी आपल्याला लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे सहाव्या दिवशी कर्दळीच्या फुलांची माळ आपल्याला देवीला अर्पण करायची आहे नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी भगवतीच्या कात्यायनी देवीची सहावे रूप म्हणून पूजा केली जाते महर्षी कात्यायन यांच्याकडे कन्या म्हणून जन्म घेतल्यामुळे तिचे नाव कात्यायनी असे ठेवले होते सहाव्या दिवशी दुर्गा मातेला मध अर्पण करणे खूप फलदायी ठरे असे केल्याने सौंदर्य प्राप्त होते आणि माता भगवतीही प्रसन्न होतात या अर्पणाने सूर्याची शक्ती वाढते अविवाहित मुलींच्या लग्नातील अडथळे दूर होतात यामुळे देवी भक्तांना तेज देते या दिवशी आपण ओम ऐं ह्रीम क्लीम कात्यायनी नम या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे नवरात्रीच्या सातव्या दिवशी दुर्गा देवीचे सातवे रूप असलेल्या कालरात्रीची पूजा केली जाते देवी कालरात्री अर्धनारीश्वर शिवाच्या तांडव अवस्थेत दिसतात या दिवशी देवीला गोळ नैवेद्य अर्पण करा आणि प्रसाद स्वरूपात प्रत्येकाला वाटून द्या असे केल्याने शत्रूंपासून स्वातंत्र्य मिळते आणि संकटात असलेल्याचे रक्षणही होते या दिवशी तारीख आहे नऊ ऑक्टोबर या दिवशी आपल्याला निळ्या रंगाची साडी असेल किंवा वस्त्र असतील तर ते परिधान करायचे आहे या दिवशी आपण देवीला झेंडू किंवा नारिंगीची फुले अर्पण करावी ओम एम ह्रीम क्लीम कात्यायनी नम या मंत्राचा जग एकशे आठ वेळा करायचा आहे त्यानंतर आठवा दिवस आहे दहा ऑक्टोबर या दिवशी आपल्याला गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे आठवी माळ आहे ती म्हणजे तांबडी फुले कमळ जास्वंद कणेर किंवा गुलाबाची फुलांची माळ आपण देवी मातेला अर्पण करू शकता नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गाचे आठवे रूप असलेल्या महागौरीची पूजा केली जाते तिने तपश्चर्याने गौरवन प्राप्त केला नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीला नारळ अर्पण करावा तसेच नारळ दान करणे देखील खूप शुभ मानले जाते असे केल्याने देवी माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण करते ज्योतिषशास्त्रात नारळ चंद्राशी संबंधित आहे या अर्पणामुळे चंद्राचे शुभ फळ देखील आपल्याला बघायला मिळतात या दिवशी आपण ओम एम ह्रीम क्लीम महागौरी नमः या मंत्राचा जप करायचा आहे नवरात्री शेवटच्या दिवशी म्हणजेच नवव्या दिवशी देवी दुर्गाच्या नवव्या स्वरूपाची सिद्धदात्रीची विधिवत पूजा केली जाते या दिवशी देवीला हरभरा खीर अर्पण करावी तसेच कुमारिकांची पूजा केली जाते असे केल्याने कुटुंबात सुख आणि शांती राहते देवीच्या आशीर्वादाने समृद्धी देखील येते देवीला हा प्रसाद अर्पण केल्याने नवग्रहांचे प्रतिकूल परिणामही दूर होतात नवव्या दिवशी तारीख आहे अकरा ऑक्टोबर या दिवशी आपण जांभळ्या पर्पल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे तसेच या दिवशी माता लक्ष्मीला कुंकुमार्चन देखील केले जाते आता आपण जी काही सेवा करत असतो अगदी तुम्ही थोडी सेवा केली तरी पण चालेल फक्त जी काही सेवा आहे ती मनापासून आणि श्रद्धेने करा माता लक्ष्मी तुम्हाला कधीच कसलीच कमतरता भासू देणार नाही तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा धन्यवाद